चल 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 चल. नहीं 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 नहीं.
ते बँड सुद्धा घ्यायचेत.
फ्यूचर में स्कोप नहीं है तो पबजी में स्कोप है.
चालेल.
हाँ, गाड़ी हवा बघ आहे का?
गाडीच्या
वो क्यों नहीं खा दिया पता क्या?
क्या?
तूने मना किया है ना.
आणि काही इंटरेस्टिंग करायचं वाटत असेल किंवा काही vloge नवीन तुम्हाला बघायचं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. ते तीन घेतले तुम्ही.
अरे वो गिर जाएगा हाथ वाथ पे तो फिर अपाहिज हो जाऊँ.
थोडं वातावरण गरम आहे. माझ्या मम्मीने लोणचं पाठवलं. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवा. आज आपल्या ब्लॉगचा डे 17. खूप मजा आल्या ब्लॉग करण्यासाठी मला. कोण आलं नक्ष? कोणी नॉक केलं ना डोरला? अरे मामी आली, मामी आली, मामी. ये मामी. मामी लोणचं आणलं. मामी लोणचं घेऊन आली. काय करायचं आपण आता? तर आपण कॉफी पिऊन घेऊयात रे. कॉफी प्यायचे. कोण दिलं? मम्मीने पाठवलं. अच्छा, बस बस. माझ्या मम्मीने लोणचं पाठवलं. बसा मामी. अरे चाय तर पी. मस्त कॉफी पितो गरम गरम. आणि आता टाइम झाला 8 वाजून 7 वाजून 55 मिनटं. फ्लाइंग गाडी अजूनपर्यंत चेक नाही केले आहेत आणि असं म्हणजे लेटच असणार आहे, त्यामुळे चेक करायची गरज सुद्धा नाही. तरी पण मी आता कॉफी पिता पिता चेक करून घेतो. आणि आज किती मजा स्कूलमध्ये? काय हो, मजा किती करणार? स्टडी पण. हा टाइम झाला 8 वाजून 11 मिनटं झाले. मिरची सकाळ निघालोय. गाडी वानखावरून निघालोय. रोजच्या प्रमाणे गाडी वानखावरून निघतो तेव्हा मी palghar वाली पब्लिक निघतोय. आणि आज माझ्या फोनमध्ये चार्जिंगच नाही आहे. 20% फोनची बॅटरी आहे. तर मी पॉवर बँक हातात घेऊन फिरतो. आज व्हिडिओ एडिट करत होतो, अपलोडिंगला लावली आणि चार्जिंग लावायचं विसरून गेलो. Thank you. भेटली आता रिक्षा मला. हा, अच्छा, लक्ष नक्ष नक्ष नक्ष. अच्छा, तुम्ही सोडता रिक्षा त्याला? ओके, आपण इकडे उतरून घेऊयात. ठीक आहे, thank you. आज खूप पुढपर्यंत आलाय, म्हणजे नॅशनल बेकरीच्या पुढ, लोकमान्य हॉटेलच्या पुढपर्यंत रिक्षा आलाय. म्हणजे विचार विचार करा, आज काहीच ट्रॅफिक नाही आहे. 8 वाजून 21 मिनिटांनी गाडी आली आता ऑन टाईम. आणि हे दोघे सुद्धा आले, जय आणि सुद्धा टायमावर आले. धाव जय, धाव धाव. काही पूर्ण खाली आहे, पण ते येणार तर बांधव. पुढे इथे बसून पडतोय. आहे जागा तिकडे? मग जाऊन बस ना, मग बघू नंतर आलं कुठं बसून पड ना इकडे.
अरे, याच्यामध्ये कोमल.
कोमलची कोणती आहे? बस, सॉर्टेड. जागा पण भेटलाय, टेबल पण भेटला मला व्यवस्थितपणे.
हे महेंद्र.
ए, तू किती काय रे?
ये रे ये, ये रे ये, ये अजय रागावलायस, काहीतरी लपडायस जे ये रे. आज सर्व आपापल्या फोनमध्ये गुंतले, ग्रुपमध्ये सांगत आहे. आज थोडं वातावरण गरम आहे. अरे सीट पण सर्वांना भेटलंय, तर सर्व शांतपणे बसले जात. आता मी अंधेरीला पोहोचलोय. टाइम झालाय 9:30 वाजले करेक्ट. आता मला गोरेगावची लोकल कोणती भेटते ती जाऊन मी बघतो. 9 वाजून 34 मिनिटं झालेत आणि 9 वाजून 26 मिनिटाची लोकल 4 मिनिटं लेट दाखवते, म्हणजे ऑलमोस्ट 12-12 मिनिटं लोकल लेट चालू आहेत. मी या अंधेरीला प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर मी हर्बल लाईनची लोकल पकडतोय गोरेगाव जाण्यासाठी, कारण की आज मी अंधेरीला आलोय. पोहोचलोय मी गोरेगाव स्टेशनला. टाइम झाला 9 वाजून 50 मिनिटं. तर आज काय ब्रेकफास्ट करायचं काही इच्छा नाही आहे, फक्त कॉफी प्यायचं खूप मन झालं. कॉफीसाठी ऑफिसला जाऊन लागले मी कॉफी पितो, आणि रोज चहा पितो, आज कॉफी प्यायचं मन झालं. चेक इन. अरे भाई गेम आला. हां चला. आजकाल ऑफिसचे डिस्प्ले पण मला विसरत चालले तसं वाटते मला. तर नपचा डब्बा आणलाय मी आणि ह्यामध्ये तर आहेत, अरे ओपन हो चपाती आणि ह्यात ओपन नाही होत रे. ओ वाटाण्याची भाजी आहे, पण पूर्ण त्याचा खिचडी झाली आहे. 6 वाजून 50 मिनिटं झालेत आणि मी आज ऑफिसमधून लवकर निघतोय, कारण की मला आता भूक लागली आहे. सकाळपासून जास्त काही खाल्लं नव्हतं आणि मग आता मला वडापाव सुद्धा खायची इच्छा झाली आहे. आणि Train मध्ये पण सुद्धा ते आपले फ्रेंड्स लोक आहेत त्यांना सुद्धा वडापाव घेऊन जातो मी. चेकआउट चल कर लवकर, चेकआउट डन. घेतलेत मी 6 वडापाव घेतलेत पार्सल. 6 वडापाव पार्सल घेतलेत आता Train मध्ये खाण्यासाठी. भूक तर लागली होती मला, मी तिकडेच खाणार होतो पण तिकडे खूप गर्दी होती म्हणून खाल्लं नाही. तर आणि आता मी आज गोरेगावरून 7:27ची लोकल पकडलाय, CST वाली. आता जोगेश्वरी सोडतोय. तर चला, 1 ऑगस्टला संडे येतोय. 1 ऑगस्ट आला म्हटलं की फ्रेंडशिप डे आलंच. तर त्यासाठी मला रिबीन घ्यायची आहे उद्या ऑफिसमध्ये सर्वांसाठी घेण्यासाठी. तर मी तिथे तर की palghar जाऊनच घेईल रिबीन. फ्रेंडशिप डे उद्या साजरा करायचा ऑफिस. चलो पोहोचलो आता मी अंधेरीला. आणि इकडे अंधेरीला CST local असल्यामुळे गर्दी आहे. हे बघा, जास्त ना थोडीफार गर्दी आहे, तर आपण पटकन उतरून घेऊयात. Wait, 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 wait. ही आता आले लोकशक्ती एक्सप्रेस 25, 26, 27 खाली आहे. तर पटकन धावत धावत जाऊन चढावं लागणार आहे. तर आज सीट पकडण्यासाठी कोणी नाही, तर मलाच पकडावं लागणार असं वाटतं.
अरे वो गिर जाएगा हाथ वाथ पे तो फिर अपाहिज हो जाऊंगा.
तो तू उधर बैठने वाला है,
सीन क्या होता?
फिर लोकल में डिसेबल डब्बे में चढ़ के आना
हाँ चालू है.
तू उधर बैठेगा,
पड़ेगा.
डिसेबल डिसेबल नहीं बोलते उसको.
उसको उधर बैठे,
अपाहिज.
उठना रे, उसको इधर बैठने देना.
क्यों क्यों माँ कसम साथ में बैठे भाई, vloge में डालने वाला हूँ मैं तू.
इसको यही बोल, चल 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 चल.
<laughs> कैसे कैसे
नहीं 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 नहीं.
चल भाई. हे बघा, हे वडापाव घेतले गोरेगाववर मी. हे गरम आहेत अजून.
वो क्यों नहीं खा रही है पता क्या?
क्या?
तूने मना किया है ना?
माँ कसम.
ऐसा कुछ नहीं है भाई,
तूने मना किया है ना?
ये क्या लॉजिक भाई, ये क्या लॉजिक भाई, ये लॉजिक क्या है?
ऑइली मत खाओ. पिंपल्स आते.
प्लीज.
ए भाई लोग, तुम लोग बंद करने वाले हो?
Yes boss, yes.
हाँ.
येस.
काय साल्या फालतू.
हे थांब थांब सागर, 5 किलो आहे साल्या. थांब 2 मिनिटं थांब, त्याला रिकॉल देतो थांब.
फालतू म्हणजे इथे बसून पबजी खेळायला.
मैं तो मर गया हूँ, मेरा तो मर गया ना मैं तो.
ए, तू किधर है? तू उसका गेम देख रहा है? हाँ, मैं साला और इतना पटेली मार रहा है, मैं मारूंगा तो मारूंगा. क्या किया साले? हाँ.
कट गया.
क्या क्या?
ये अकेले खेल रहा है तो क्या मतलब?
अबे लगे तू स्कोप लगा के क्यों मार रहा है? सामने बंदा खड़ा है, तू स्कोप लगा के क्यों मार रहा
फ्यूचर में स्कोप नहीं है तो पबजी में स्कोप है.
है साले? 40 मिनिटं झालेत. आज गाडी खूप लेट झाली आहे आणि आज एक चांगलं होतं की आम्हाला अंधेरीपासून palghar पर्यंत बसायला जागा भेट. चलो साहेब, सावकाश सावकाश.
हा गाडीत हवा बघ आहे का?
गाडीच्या आहे ना?
आहे ना.
हो. काय झालं, दाबते का? नाही, हाय व्यवस्थित आहे. चला, रोजची सवारी आली आपल्याला जय सोबत आज सुद्धा. पण आज आतापासून सणात नसणार आहे.
काय बोलतो?
मंथ एंड संपलाय. तो बँकवाला साहेब आहे, त्यांना मंथलीच ते लेट होतं सौराष्ट्र लोकशक्तीपर्यंत. कुठे जाऊ रोनाल्डो?
नाही, इकडे बाजूवाल्या गल्लीत राहतो. चल चल, आपण काहीतरी खाऊया.
नाही ना.
चल नक्स.
<laughs> आता नाही. काय घेतोय पण?
जरा साबण चॉईस करायला लागलो.
काय घेतोय?
हा साबण.
नाही, बोलली सामान घ्यायचं आहे.
साबण घ्यायचंय? मग तो काय साबण घेतो? दुसरा चांगला घे तरी.
चांगलंच तर घेतोय.
कुठे कोणता घेतोय दाखव.
तर हा घे.
कोणता वाला?
हा घे ना मेडिमिक्सचा.
हा बाप्पा.
तो चंद्रिका गंदगंदू नको घेऊ, लास्ट टाइम
हालत shopping करण्यासाठी. shopping म्हणजे घरातले सामान रोजच्या प्रमाणे नेहमीचं दुकान आहे आमचं हे. काय घेतो नक्ष? गेलो लवकर, चल.
अरे घे.
चल. बापांना आज ते फ्रेंडशिप डेचं ना असं ते बँड सुद्धा घ्यायचेत.
थांब इकडे.
काय हो? थांबतो.
नाही भेटत काय वाचते.
हा.
वाचते.
वाटत असत ना. ठीक आहे, घे तुझं.
तो मेडिमॅक्सच घे ना बाळा.
हे बघ, साबण बनवत बघतोय. वास घेतो प्रत्येक साबणची आडे मग सांगतो तो वास.
हा बरोबर आहे. हा बरोबर आहे.
म्हणजे मग वास घ्यायचा आणि वास चांगला सामान घ्यायचं का? येडा, आईला विचार. तो काय करतो माहिती आहे? तो साबणाची पहिला वास घेतो आणि ज्या साबणाची वास चांगला असेल ना तो साबण घ्यायला सांगतो. डेटॉल साबण घेतले, आणखी काय घेतोय? दुसरं काय घेतोय? माहिती रे घेतो ना. रो शक्कर बिल का? साखर कुठे आहे? साखर कुठे आहे? साखर कुठे आहे? साखर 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 साखर. मंगेश, कहाँ पे रे शक्कर? मला शक्कर दिसत नाही मला. अच्छा, इथे आहे, पण मला पॅकेटवाली हवे. हा, ही घेतोय वरची.
मधुर.
मधुर. अरे, फटा हुआ है.
मधुर. हाँ, मधुर में अभी सुबह लाना पड़ेगा हमको.
एक भी नहीं है.
नहीं भी नहीं, ये तो ब्राउन है.
ब्राउन है.
ये है ना, ये कौन सा है?
ये भी मधुर है, थोड़ा कट मारा रेडी है।
मधुर है? नहीं नहीं, छोड़ छोड़ छोड़. हाँ बस कितना चूहा है रे इधर,
इसलिए तो मैं आज पेट रखा, 2 दिन से दो चूहा मिल रहे रोज.
बापरे बाप. हे तीन घेतले तुम्ही. आम्ही उद्या फ्रेंडशिप डे उद्या ऑफिसमध्ये सेलिब्रेशन करणार आहेत, कारण की फर्स्ट संडे जो येतोय ऑगस्ट 7 तेव्हा फ्रेंडशिप डे असतो आणि म्हणून आम्ही उद्या सॅटर्डे असल्यामुळे आम्ही उद्याच करणार आहे सेलिब्रेशन.
काय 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 म्हणजे
हे बँड घेतले फ्रेंडशिप डेचे, हे हातावर बांधायचं असतं. तो फ्रेंडशिप आपला जो फ्रेंड्स असतो ना त्यांच्या हातावर बांधायचं.
म्हणजे म्हणजे म्हणजे
काय म्हणती म्हणती. 10 वाजून 5 मिनिटं झालेत. मी जस्ट बिल्डिंग खाली आलो आहे गाडी बघण्यासाठी. आज गाडी रेंटवर गेली होती, संध्याकाळी झाले. हे गाडी बघा यार, खूप मागली आहे, खूप जास्त मागली आहे. हे काय लागले? हे आतलं तर पेट्रोलचं आत बाहेरच राहून गेले.
काय आहे?
हे गाडी खूप मागली आहे. हां, अरे ते बोल ना तुला, फ्रेंडशिपचे बँड आहेत ते आमचं,
काय काय? अरे हे कसं घालणार?
ते असं खोलायचं असतं आणि हाताला बांधायचं असतं ते.
हे हे असं
हो हो, आता काढू नको ते. गाडी खूप मागली आहे, मला उद्या क्लीन करावं लागणार. तर आता घरी जातो आणि जेवतो.
मी समजा मी समजव.
भूक काय काय नीट समजो. हे बघ, हे आहे ना फ्रेंडशिप डेचे बँड आहेत.
अरे ते म्हणजे कसं आहे?
अरे ते म्हणजे काय माहिती, आपण कसं फ्रेंड, आपले जे फ्रेंड्स असतात ना त्यांच्या, हा तर ते आपलं, हा तर ते आपल्या फ्रेंड्सच्या हातांवर बांधायचं असतो.
देण्यात तर नाही कसं बांधायचं असतो?
कसं म्हणजे आपण हातावर रसी कशी बांधतो त्याप्रमाणे बांधायचं असतं ते.
कसं बांधायचं? त्याला असली दोडी आहे का?
दोरी आहे, हे पट्टा असतो, इकडे क्लिप आहे, एक क्लिप आहे इकडनं, हे चिपकोल आहे, हे खोलायचं मग तसं हाताला बांधायचं असतं.
कुठे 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 कुठे?
चल ओव्हर करतो नाटक समजलं ना तुला?
समजलं नाही बोललो.
समज मारतो तो फटके फटके घ्यायचे, फटके घ्यायचे, फटके घ्यायचे. चाल चाल लवकर, चाल लवकर, पळ पळ लवकर. नुसते नखरे करतो, नखरे, ओव्हर ऍक्टिंग. इथे का रे खोलता? अरे पण ते तोंडात मध्ये पकडायची काही गरज आहे का तुला? तिकडे पकडतो, सोड. आम्ही काय खाणार आहेत का हे? हे आम्ही खाणार आहेत का?
हा तर काय करणार आहे?
तर काय करणार? तुझ्यासाठी घेतलं ते.
तर खायला तिथेच घेतलंय ना
हा तुझ्यासाठी घेतले ना, पण ते काय नेक्स्ट लॉक सुद्धा खोलता येत नाही. चावी पुन्हा टाक आतमध्ये. फिरव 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 आता.
पूर्ण जातच नाही त्याच्यात, पूर्ण टाकमध्ये अजून.
हे पण.
हा टाक ना, खोल लवकर.
टाकू दे, टाकू दे, सोड.
काय नसतो.
तुला पण नाही, तुला पण तर नाही येत आणि बोलते
जात का नाही?
चावी वाकली आहे का?
माहित नाही. तू करून बघ, तुम्ही करून बघा.
थांबा मी करून बघतो. काय झालं? अडकले काय? हे बघ. अरे यार हे लॉक ओपन होत नाही यार. काय झालं?
एक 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 एक.
दे दे नाही दे इकडे. थांब ना, माहिती नाही काय झालंय.
अरे कसं घेताय?
अरे सॉरी ना बाबा, माहिती नाही काय झालं, लॉक ओपन होत नाही आहे.
लसूण मधलं.
थांब थांब रे.
मला पण दाखव.
अरे अरे तू बाजूला हो, तुला काय दिसणार आहे बाजूला?
दिसणार ना काय, अजून काय दिसणार?
अरे थांब. फिरकी घुसव ना आतमध्ये.
आज घरी नाही फिरायचं, बाहेर फिरायचं मग.
हा, घुसलं घुसलं. हो, झालं ओपन, झालं ओपन. घाबरला घाबरला? थोडं काहीतरी इश्यू झाला, पण ते झाले ओपन आता. लाईट लाईट लाईट. घाबरला ना तू? के हे काय असतं? ओके, मस्त आंघोळ केली आता मी आता. आणि हा बघा, मी आंघोळ करायला गेला आणि लगेचच झोपला. एवढी मस्ती करतो ना मी आल्यावर, एवढा मला मारतो ना तो, त्याच्या आईला नाही मारणार, फक्त मलाच खूप मारतो. झोप झोप झोपतो मला तो अक्षरशः. जेवायला काय केलं, काय केलं पण हो, चण्याची भाजी मस्त. या जेवायला. ताट बघा, फुल चाटून खाल्लंय मी. एवढं मस्त जेवण झालेलं ना, मजा आली आज. मला चाटतोय. टाइम झाले 12 वाजून 20 मिनिटं झाले. जस्ट व्हिडिओ एडिट करून झालाय, फक्त हा लास्टचा पार्ट त्या व्हिडिओमध्ये टाकायचा आहे. जर आजचा ब्लॉग तुम्हाला काही निमित्ताने आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आपले आजच्या दिवसापासून 17 दिवस संपले आहेत आणि काही इंटरेस्टिंग करायचं वाटत असेल किंवा काही ब्लॉगमध्ये नवीन तुम्हाला बघायचं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा की मला काय करायला पाहिजे, जेणेकरून मलाही करायला मजा येईल आणि तुम्हालाही व्हिडिओ बघायला आवडेल. तर चला भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. नाईट.